नमस्कार, शिल्पा होम किचनमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर करून पालकपासून एक हेल्दी स्नॅक्स कसं बनवायचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला दीड कप पालक घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून साईडला ठेवलं आहे. त्याच्यानंतर एका परातीमध्ये दीड कप गव्हाचं पीठ, एक कप बारीक रवा, बारीक रवा नसेल तर नॉर्मल जो रवा असतो तो मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. आता इथे मी अर्धा चमचा ओवा, एक चमचा लाल मिरची पावडर, हळद अर्धा चमचा आणि एक चमचा तीळ घेतले तिथे मी, अर्धा चमचा मीठ. मीठ पालकमध्ये पण टाकलेलं आहे त्याच्यामुळे इथे थोडंसं कमी वापरायचं मीठ. त्याच्यानंतर एक चमचा तूप घेतलं आहे मी इथे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. तूप सगळ्या पिठाला सगळं एक मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे पालकचे जे नमकीन आहे ते एकदम खुसखुशीत बनतं. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर एक चमचा तेल वापरलं तरीही चालेल. तर हे सगळं खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. सर्व पीठ मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा थोडा पालक ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. पालकसुद्धा पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ छान मळून घ्यायचे. एकसाथ पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आपल्याला. पुऱ्यांसाठी जसं पीठ आपण मळून रेडी करतो अगदी तसंच तयार करायचं आहे पीठ आपल्याला. पीठ मळून झाल्यानंतर दहा मिनिटासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं, कारण पिठामध्ये आपण रवा ॲड केला आहे. दहा ते पंधरा मिनटं पिठाला रेस्ट दिली तर पीठ छान फुलून येतं. साधारण दहा ते पंधरा मिनटानंतर पिठाचे मी आता गोळे तयार करून घेते. एवढ्या पिठामध्ये खूप सारं नमकीन बनून तयार होतं आपलं. तर सर्व पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत. तर पिठाचा एक गोळा घेऊन पोळी लाटून घेते मी. तर पोळी एकदम पातळ असायला हवी, तरच जे आपण नमकीन बनवतोय ते क्रिस्पी आणि क्रंची होईल. पोळी लाटून झालेली आहे. आता मी कटिंग करते. अशा प्रकारच्या स्ट्रीपमध्ये कट करते मी.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये कट करू शकता. मी अशा छोट्या छोट्या स्ट्रीपमध्ये कट केलं आहे. कट करून झालेलं आहे. तसंच बाजूला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे, म्हणजे या स्ट्रीप कट करून झाल्या की लगेचच आपण फ्राय करायला घेणार आहोत. तर कट करून झालेलं आहे. आता मी हे सगळं प्लेटमध्ये एका काढून घेते आणि आपण फ्राय करायला घेऊ. तर इकडे तेलसुद्धा तापलेलं आहे. थोड्या थोड्या स्ट्रीप टाकून मी इथे फ्राय करून घेते. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची इथे. तर अशा पद्धतीने सगळ्या स्ट्रीप आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा फ्राय करायचे. हे बघा, अशा प्रकारे हे झालेलं आहे फ्राय करून. मी आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने मी सर्व स्ट्रीप तळून घेते. मैद्याचा वापर न करतासुद्धा एवढं क्रिस्पी आणि क्रंची नमकीन तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.